नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 28, 29, 30 August 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्राच्या मध्ये वादळाचा जोर महाराष्ट्राच्या दिशेने वाढत आहे. त्यामुळे महाराष्ट्राकडे पावसाचा जोर जबरदस्त स्वरूपात असून अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. 28, 29, 30 August 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे अरबी समुद्रात निर्माण झालेले आर्द्रतायुक्त वारे मोठ्या प्रमाणात कोकण किनारपट्टीला धडकून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. तसेच महाराष्ट्राच्याही भागातून हे वारे बंगालच्या उपसागराकडे जात आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे 28 आणि 29 ऑगस्ट 2025 या तारखेला भारताच्या पूर्व किनारपट्टीवर निर्माण झालेले कमी दाबाचे क्षेत्र हे पुढील 48 तासामध्ये अधिक तीव्र होऊन महाराष्ट्रामध्ये तीव्र स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पाऊस बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 28, 29 आणि 30 ऑगस्ट 2025 या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळ, कर्नाटक, गोवा अतिवृष्टीचा जोर राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. कर्नाटक राज्यातही उत्तर आणि दक्षिण भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा, धनबाद, कोलकाता मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, बंडा, अल्डोना, बेडशी, रामगड, चांदगड या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगावला मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगोंजी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर काणकोण, जागवी, रिओना, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टोलरॉक, तिक्सा, अलगोटे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. वास्को the Gama, Panaji, Bicholim, Anjunem, Kanakombi, Parcem, Aldona इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीसारखा पाऊस बंडा, सावंतवाडी, अरस, वेंगुर्ला, महापण, कुडाल या भागात राहील. तसेच कडेगाव, पटेगाव, दिळा, कणकवली, वायगणी, पुईपकासल या भागातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे पुढील 3 दिवसामध्ये. रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागातही जोर वाढलेला असून पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकुडला मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा, जितबेल हलका मध्यम राहील. परोळा, संगोळ इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सलगा मध्यम स्वरूपात राहील. बिद्री, मुरगुड, निपाणी, कापसिलाई मध्यम स्वरूपात राहील. चिकोडी, संकेश्वरा, मालजाटी, कुरणवाडी आणि गोकाक, अलकांगी, देवणकाठी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. आजरा, नेसरी, अड्डाला या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला हलका मध्यम राहील. तसेच शिरगुपी, कुडाची, हिडकल, रायबाग, देवणकाठी या भागातही मध्यम स्वरूपात राहील. आणि सांगली, मालगाव, देसिंग, इचलकरंजी, अष्टा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पावसाचा जोर हा जत, धागलपूर, बिलर, कानामडी, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर या भागात बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. मायणी, वडूज, निंदाल, देवडीलाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच उमराज, अरळ, अरवाडे, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाई, खंडाळा, बोरशिरोळ मध्यम स्वरूपात राहील. लाटे, फलटण, बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, अरवाडे जोरदार स्वरूपात राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूणलाही जोरदार स्वरूपात राहील. निडवी, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव, खेड मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगर, महाबळेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. महाड, वर्धन, गोरेगावलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे कलशी, श्रीवर्धन, दिवेगरलाही जोरदार स्वरूपात राहील.
पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. व्याले, सोनापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बोरशिवळ, मारगाव, जेजुरी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. खेटवल्ली, सासवड, शिवपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. लोणी काळभोर, वाघोली, पुणे, डायरी, सोनापूर, पुनावले, आळंदी, चाकण, शिंदेखेड मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. मुसळधार पावसाची शक्यताही कडेगाव, दौंड, पडेगाव, श्रीगोंदा या भागात राहील. राऊ, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक जोरदार स्वरूपात राहील. शिक्रापूर, भांबर्डे तसेच शिरूर, मठ, कवठे, पाबल इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून भिगवण, केटरो, भिगवण रोड, खोंडे, सेल्सस, करमाळा, परांडा, वांगी या भागात मुसळधार स्वरूपात राहील. बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, बेलापूर, पिलवी, भालवानी, मौद बुद्रुक इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, दिघाची, आटपाडी, चिंके मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वलसंग, वटगरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला, रुदूरवाडी, नलदुर्ग, ओटीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवडी, तुळजापूर, वैभंग, पाणेगाव, बार्शीलाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागातही जोर वाढलेला असून राशीन, कर्जत आणि तसेच मिरजगाव, जामखेड, काडाष्टी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अळकुटी, अल्याणे, टाकळी, घारगाव, मांडवे, मध, जुन्नर, ओतूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पाथर्डी, जांभळीलाई जोरदार स्वरूपात राहील. धनगरवाडी, शिरळ, महाका, बक्तापूर, अमरापूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवळी, प्रवरा, राहुरी, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालुकाबन, अश्वी, लोणी, संगमनेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके, मंजूरलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून लगतचा परिसर बघितला असता रायगड जिल्ह्याचा चोंडी, अलिबाग, पेण, खोपोली, कामशेतलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे कर्जत, कुसर, पेटनरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कल्याण, डोंबिवली, निंजाले, बदलापूर, मुरबाड तसेच शिवाले, वैशाखरी, सम्राट, गुंडा तसेच उंबरपाडा, पिलवी, खर्डी, वैशाला अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, पालघर, बोईसर मध्यम स्वरूपात राहील. मानोर, कुडनलाई मध्यम स्वरूपात राहील. वाडा, परळी, गतपुरी, मुनगाव, वडिवरे, जोहर, मोकळा, त्र्यंबक मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे समशेरपूर, नांदूर शिंगोटे, वावी, जवळके, मंजूर मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडंबे, चांदवडलाई मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवण, देवळा, सापुतारा जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तसेच सटाणा, औटी, ताराबादलाही जोरदार स्वरूपात राहील. आणि सावधानी मालगाव, मालेगाव, अंजंग, निमशिवडी, चिंचवे जोरदार पावसाचा अंदाज राहील. चोरवड, पिंपळनेर, आंबली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. नवापूर, विसरवाडी, बोरचकलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अक्कलकुवा, तलोडा, धनोरा जोरदार स्वरूपात राहील. नंदुरबार, शहादा, करपाली, अंचाले, टिटाणे, देवी दुसाने मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, बालाने, शिरपूर, घोडी, साले, सत्रेसन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे या भागातील जोरदार स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूड जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अतिमुसळधार पावसाची शक्यताही चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर या भागात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडकोपचरा, पाऊर, जामनेर, बोर्डलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मेहुंबे, चाळीसगाव, सायगवन, अंबाला, कन्नड, हतनूर तसेच नांदगाव, तालवड, ममदापूर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. एलगुपा, देवगाव, फुलंब्री, श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, लिंबेजळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण, काचूर, पाचोड जोरदार स्वरूपात राहील. दहीगावनी, अमरापूर, हंसापूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून मंगळूर, रामशेख, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर जोरदार पावसाचा अंदाज राहील. पानवाडी, तारगाव, गोलापांगरी, जालना अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभोडी, हंसाबाद, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन या भागातील जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड करकमलाही मध्यम स्वरूपात राहील. यलम, चौसाळा, पाटोदा, करडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंमासा, तारखेटभूम, पातुरकरडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बर्दापूर, बोकडा, रेणापूर, लातूर रोड जोरदार स्वरूपात राहील. मुरुड, घाटेगाव, लातूर, पेठ, खोंड, बाडा, औसा, किंतोड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किल्लारी, निलंगणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. औरत शहाजानी, हलसी, भालकी, बिदर या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीसारखा पाऊस उदगीर, मुरकी, हणेगाव, जकाल, अरुंदा या भागात राहील. देगलूर, अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून वडुणजूक, जळकोट, मुखेड, अहमदपूर, राणीसावगाव तुफान पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कौठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम या भागातील अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. परभणी, झरी, बोरी, जंतूरलाही जबरदस्त स्वरूपात राहील. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड, भोकर, पेटुंबरी इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. खोंडलवाडी, धर्माबादलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे.
बैसना, शिवानी, जेवली मुसळधार स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केळवळ, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरीगावली, बोरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. दासराखेड, अडोल बुद्रुक, दिघी, नांदुर्णा तसेच खामगाव, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेलरा, जळगाव जामोद, अदुर्णा, पातुर्णा जोरदार स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंचू, गोरेगाव, आळंदा, खामगाव, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, आसेगाव, चिखलदरा मध्यम हलका राहील. अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, मोर्शीलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावतीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मोजारी, तळेगाव, आष्टी, कर्जना अतिवृष्टीचा जोर राहील. दुर्गवाडा, काटी, जयखेडा, वरुड, नरखेड, पांडोणा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव खंडेश्वर, फुलेगाव, बाबुलगाव जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे कलाम, जामोडा, यवतमाळ, नेर, लाटकट, धारवा जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवाई, अर्नी, ध्यानी, साक्री, सोंडी, पुसद, खंडाळा अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, निंबोडा, अलिदाबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज हा ठिकठिकाण राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट आणि देवळी, कोल्हापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. तुळजापूर, बारबडी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वर्धा, जामणीलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अतिवृष्टीसारखा पाऊस तळेगाव, आर्वी, वडोणा, लाडगड या भागात राहील. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल जोरदार स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगाव तसेच धामणा, डोरली, कमेश्वर, उमरी, सावरनेर, मडेगाव, विश्वा तुफान पावसाचा अंदाज आहे. कामठी, पारशिवनी, रामटेकलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कंधारी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. मौदा, चिखली, बार्शी, असोली, कंधारी, रामटेक मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अडाईल, कोतंगाव, पावनी, भिवापूरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्राणी, कोलेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, सागरीटोळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, किमटेमेदा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा, बालेटोला जोरदार स्वरूपात राहील. वलनी, सिंदेवाही, राजुरी, मुळसावलीलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली, धनोरा, मुरमगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. चमर्शी गोट, अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा, गिरवाडा, पाराकोट अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला अतिमुसळधार स्वरूपात राहील. बल्लापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, वणीकायर या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मोरली, कोटवाडा, चौगे, चिमूर, ब्रह्मपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.